I News.
डिव्हाईन स्कूल आणि ज्युनियर कॉलेजचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले. विद्यार्थ्यांनी आपल्या अंगी असलेल्या कलागुणांचे सादरीकरण केले. तीन दिवस चाललेल्या या सोहळ्यात स्पोर्ट्स दिन, आनंद मेळावा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव डॉक्टर दीपक सोनवणे तर प्रमुख पाहुणे म्हणून तहसीलदार कैलास चावडे होते. पहिल्या दिवशी स्पोर्ट्स दिन अंतर्गत विविध खेळांचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थिनींनी विविध क्रीडा प्रकारांमध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. डिव्हाइन स्पोर्ट्स अकॅडमीच्या माध्यमातून आंतरशालेय क्रीडा स्पर्धांचेही यशस्वी आयोजन करण्यात आले. दुसऱ्या दिवशी आनंद मेळाव्यात विद्यार्थ्यांनी विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल्स तसेच मनोरंजन खेळांचे आयोजन केले. या उपक्रमांमधून विद्यार्थ्यांची सृजनशीलता, व्यावहारिक कौशल्ये आणि नेतृत्वगुणांना चालना मिळाली. उमंग दोन हजार पंचवीस या भव्य सोहळ्याने विद्यार्थ्यांमध्ये नवचैतन्य निर्माण केले. सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या जल्लोषात पार पडला. या निमित्ताने बालगोपालांपासून इयत्ता दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांचे उत्तम सादरीकरण केले. प्रेक्षक व पालकांनी विद्यार्थ्यांनी सादरीकरण केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमाला भरभरून दाद दिली. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून baglanचे तहसीलदार कैलास चावडे उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केले आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या भाषणात संस्थेचे सचिव डॉक्टर दीपक सोनवणे यांनी संस्थेच्या वाटचालीविषयी माहिती दिली. त्यांनी सांगितले की संस्था शिक्षण आणि क्रीडा यांना समान महत्त्व देत असून विद्यार्थ्यांसाठी नवनवीन अभ्यासक्रम आणि सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहेत. संस्थेच्या विकासासाठी पालक आणि विद्यार्थी यांचे सहकार्य महत्त्वाचे असल्याचेही त्यांनी अधोरेखित केले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून baglanचे तहसीलदार कैलास चावडे, satana शहराचे पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय राऊत, ज्येष्ठ पत्रकार विश्वास चंद्रात्रे, केंद्रप्रमुख हिरालाल भदान, कैलास येवला, शशिकांत कापडणीस, संस्थेचे विश्वस्त जे डी दात्रे, डिव्हाइन फार्मसी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर सुनील महाजन, डिव्हाइन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अशोक ठाकरे आणि डिव्हाइन इंग्लिश मीडियम स्कूलच्या मुख्याध्यापिका रेणुका सोनवणे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रियंका खैरनार आणि सुरेंद्रकुमार हांडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन किशोर धोंडगे यांनी व्यक्त केले. या संपूर्ण कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शिक्षकवृंद आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले.
I News.